1, 2, 3, 4, 10 वेळा अडचण येईल, 11 वेळा तर आपला विजय होईल ना.
100%. तर मित्रांनो, आपण आलोय श्रीनाथ केसरी आणि श्रीनाथ केसरीला मित्रांनो मुंबईमधला बैल आहे. आतापर्यंत एक सुद्धा बिनजोड हरला नाही असा त्याची ख्याती आहे. अगदी त्याची बिनजोड हे जर आत नसेल तर कोणच बिनजोड धरत नाही, म्हणजे अगदी बिनजोड म्हणजे त्या क्षेत्रात टॉपला आहे. पण तो आता मला वाटतं पहिल्यांदा आणला इकडे.
हा घाटावर आपल्या पहिल्यांदा पळाला, 50-50 केसरीला पण एकदा पळाला. तिथं कॉकटेलच्या गटामध्ये पळाला आणि तिथं आहे ना कुत्र्यामध्ये आलं आणि त्या कुत्र्याच्या ह्याच्यात भाऊचा आला बैल आणि तेवढ्यात एक टांग्याचं अंतर गेलं.
बर.
स्वतः भाऊ पण होते तिथं आणि त्यांनी पण बघितलं आणि तेवढ्याच सनी ड्रायव्हरने गाडी पुढे घेतली. नाही तर तिथं पण गाडी लागली अशी म्हणणार नाही, पण घासाघाशीत गेली होती गाडी आमची.
बर. पण एक प्रकारे कुत्र्यानं म्हणजे
हा तिथं थोडासा त्या गोष्टीमुळे आपला खोळंबा झाला.
बैल कुठला आहे औषध?
मुंबई पोयंजे पनवेल.
बर. कुठनं घेतला तुम्ही?
आम्ही हाल पाट्यावरशी घेतला होता.
बर. आता म्हणजे इथं पहिल्यांदा झाला तुम्ही तिकडं बिनजोड एक पण हरली नाही.
एक पण नाही हरली.
बर. सगळ्यात मोठी बिनजोड कुठली झाली का?
सगळ्यात मोठी आमची बिनजोड इथे झाली कर्जत,
किती झाली?
22,004 बादल्या.
22,004 म्हणजे 44,000 ना?
बरोबर बरोबर.
22 तुम्ही. बरं, मला सांगा, घाटावर पहिल्यांदा आला, तुमचं नाव सांगा आधी.
राजेश जगदीश मते, पोयंजे पनवेल.
काय हो बिनजोड आणि ह्यात फरक काय वाटला तुम्हाला? कसं आहे काय शर्यत काय
बिनजोड आणि या तीन फेऱ्यामध्ये भरपूर फरक आहे.
काय फरक आहे?
याचा मुद्दा मी सांगतो, आपला शोक यांचा जुनाच आहे आणि आमचा पण, आणि आमचा नादापोटी आम्ही इकडे बैल म्हणजे संबंधानं आलेत. आमची ओळख फक्त ही ओळख आहे. आमचं काय एवढं जमळचं नातं असं काय नाही, हे नातं आमचं रॉयल आहे.
बर.
आणि मुद्दा कसा की बिनजोडला आमचा कायम गुलाल आहे.
बर.
जिथं गेलो आम्ही मैदानाला बिना गुलालाचा आमचा रॉयल कधी आला नाही. विषय फक्त काटावर यायचा, 3 फेऱ्यात पळायचा आम्हाला. आम्ही इथल्या पण गुलालाच्या अपेक्षा नाही आलो. आम्हाला फक्त बैलाच्या पाठीवरती एक टॅग पाहिजे की गटपासचा, त्या टॅगसाठी आम्ही इथं आलोय. आणि आज भेटला असता, पण विषय असा झाला की आपली गाडी सुटायला आणि बाजूची गाडी लगेच सुट्टीलाच गाडी आमच्या गाडीच्या मध्ये आली. गाडी पळायचीच थांबली, गाडी पळणार पळणार कशी, त्यामुळे आजच्या गाडीचा खोळंबा झाला.
म्हणजे आज तुम्ही 100 गट काढत होता, कोणाबरोबर पायरा होता?
नाही तर आज पण गाडी 100% आज पंढरी हेटचा हिर्या दादा
दादा नंबर.
कसं झालं पायरा?
असंच बाबू सोनार म्हणून महेश आप्पा कालगाव शेलगाव यांच्या संबंधात झाला होता पैरा.
बर. म्हणजे गाडी सरळ सुटली असती तर म्हणजे अडथळा नसता आला तर लागली असती गाडी.
100% लागले.
आज गट काढला तर आज एक टू व्हीलर होती एक प्रकारे.
गाडी तर होतीच, पण मी गाडी घेताना शब्द पैरा करताना मला गाडी वगैरे काहीच नको, फक्त मला छाताडावर माझ्या बैलाच्या शिक्का पाहिजे.
बर.
मी त्यासाठी
टॅग राहतो ना आपला की गट पासचा, त्या टॅगसाठी एवढी सगळी आमची जी पोरं आहेत, आमची जवळजवळ 15-20 पोरं आहेत आणि मागणं आम्ही गाडी भरून आलोय फक्त त्या एका गोष्टीसाठी.
किती पोर आली तू
गुलालाच्या आम्हाला अजिबात अजून पण अपेक्षा नाही, फक्त त्या टॅगसाठी आम्ही पोरं एवढी झटतो.
आता? का गाठाव कंटिन्यू खेळणार कसं? इथं बैल उतरवताय?
बैल आता दादाच्या घरी देणार आहे 8 दिवस.
टॅग मिलो का नाही ते परमेश्वराची, पण ते आठ खेळ खेळणार, तीन फेऱ्याचा खेळ खेळणार, स्टॅम्प घेणार म्हणजे घेणार.
काय वाटतंय, बिनजोड पेक्षा तीन फेऱ्यात बरोबर वाटतंय कसं?
बरं वाटतोय, कारण नाव बैलाचा अजून तीन फेऱ्यामध्ये अजून वरती कसा जाईल त्यासाठी हा प्रयत्न चालू आहे.
बिनजोडला फक्त काही लोक ओळखतात, बरोबर?
बरोबर.
आणि तीन फेऱ्याला म्हणजे तीन फेऱ्यात जर किंग झाला तर मथुर तिकडचा पण किंग आहे, इकडचा पण किंग झाला एक प्रकारे.
झालाय झालाय, कारण नंदी आहे, बकासूर पण नंदीच किंगच आहेत, कारण तीन फेऱ्यामध्ये पळाले म्हणून ते किंग आहेत. बिनजोडला पळतो कोणी पण पळतो, बिनजोडला तेवढ्या पडतं तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये हा फक्त नाव होतो. जर तीन फेऱ्यामध्ये पळालो तर पूर्ण एरियामध्ये कोणाचा बैल होता, मुंबईवरून बैल आला, चार लोक विचारतात हा मथुर सोबत पळाला होता, हिऱ्यासोबत पळाला होता, असा एक दरारा नावाचा स्टॅम्प पडला जातो.
थोडी चर्चा होती बैलाची तीन फेऱ्यामध्ये आणि म्हणून आम्हाला तीन फेऱ्यात पळवायचं आहे.
बघा मित्रांनो,
आम्हाला गुलालाची अपेक्षा पण नाही, जसं बोलतोय.
हे बैल देशी खिलार आहे एक प्रकारे. कुठनं घेतला ना?
हालपाटा कर्जत.
कर्जत मधनं. म्हणजे काय बैलाची वैशिष्ट्य काय आहे तुमच्या?
वैशिष्ट्य म्हणजे हा समोर गाडी असली बैलाची, हा चिडका बैल आहे, जेवढा समोर त्याला बैल असेल तेवढा तो वाढणार,
म्हणजे अंगावर गाडी असली सोडित नाही.
त्याला अंगावर गाडीला
सोडत ना, अजिबात सोडणार नाही, निकालाला हावरा आहे.
आजपर्यंत त्याला बैल पुरलेला नाही. जेवढ्या शरीर तुम्हाला व्हिडिओ पण दाखवेल मी, त्याला बैल एकही पुरला नाही. जेवढी बैल निकालात घेतले ना, एकट्या स्वतः एकट्याने गाड्या ओढून लावल्यात. आणि निकालाला एवढा हावरा की बाजूच्यानं बोलायचंच नाही की मी तुझ्या पुढं पळेलच म्हणून, एकटा लावणार का तर लावणार, एवढे विश्वास आहे त्याच्यावरती. असं
पण एक कधी म्हणजे किती वाजता हल्ला का आधी येऊन थांबला इथं?
3 दिवस आलो मी इथे, वाघावमध्ये वस्ती केली बाबू सोनार म्हणून.
बर
तीन दिवस म्हणजे 3 दिवस वस्ती केली. ते आमच्या घरचे ड्रायव्हरचे, सर्व फॅमिली मी घेऊन येतो.
बर,
जरी बिनजोडला जायचं असेल तरी माझी 15 पोरं असतात आणि असं एक पण असं वयस्कर वगैरे काय नाही, सर्व यंग कॉलेज मास्टर आणि जॉब मास्टर.
सगळी जॉब करणारे आणि कॉलेजवाले.
त्या साईडला दाखव थोडं. म्हणजे मित्रांनो, मला ह्या गोष्टीचं वाईट वाटतं की म्हणजे अनेक लोक ह्या बैलगाडी क्षेत्रात किंवा ह्याच्यात आले असतील, त्यांना एक गट पास होता पाहिजे होता, ते पण मोठ्या मैदानात. परंतु ज्यावेळेस गाडी आडवी येते असं येते त्यावेळेस आपण तर काय करू शकत नाही. पण ह्या ह्या गोष्टीला तुम्ही कसं नर्वस झाला, कसं झालं?
मी असा माणूस आहे, म्हणजे मी लहान व्यक्ती आहे आणि माझे सर्व यंग पोर आहेत. तो नशिबाचा खेळ आहे, गुलाल भेटो का ना भेटो, हार जीत ज्या क्षेत्रात त्याला मान्य करतो तो सिकंदर.
बरोबर बोला तुम्ही बरं का, कारण हरून जायचं नाही. कसं होतं, आज गट पास सरळ गाडी पळली असती, माणसाला वाटतं यायला सरळ पळायला पाहिजे, आडवी नसती आली तर हरू द्या, सरळ गाडी पळली पाहिजे. परंतु काय अडचणी येत राहते, ते आपण त्याला मात करत जायला लागते.
1 2 3 4 10 वेळा अडचण येईल, 11 वेळा तर आपला विजय होईल ना.
100%.
बाकी हीच अपेक्षा. अजून त्याच्या नाव आमचं काहीच नाही, रॉयल ग्रुप हा सर्व फॅमिलीचे आहे आणि त्या रॉयलमुळेच आम्हाला फॅमिली म्हणून ओळखलं जातो. आता गावातून जरी निघालो, कितवा गट आहे, कितवी गाडी आहे,
कितीला घेतला बैल ह्यो?
फक्त 28,000.
आणि मागितला कितीला?
मागितला तुम्हाला, मागितला का परत?
मागितला होता माझा, हा नाही मागितला, तो छोटा वासरू आता बाबूसरांकडशी घेतला होता, तो आम्ही 1.25 लाखाला घेतला होता. आणि एक फेरा आम्ही रिटगरला काढला होता फर्स्ट टाइम, 3 महिने झाले. त्याच वासराला लगेच फेरा मारा 1 लाखाला मागितला होता. तर मी त्यांना सांगितलं वस्तू देण्यासाठी ना आणली, हाऊस करण्यासाठी आणली.
बर, ह्याची दहशत आहे, ह्याला पण मागायचा विचार काय का तुमचं प्रेम आहे त्यामुळे काय नाही.
प्रेम आहे नाही.
बर. आता ह्या पोरांविषयी काय सांगचाल? हे म्हणजे गावाकडचे पण तुम्हाला
आता ही ओळख म्हणजे असं आमचे बेड्याजवळ असं बाहेर बैल आपण बांधतो उन्हाळचे, तसे आमचे नंदी बांधले जातात. तर हे जॉबला आहेत रेल्वेमध्ये, तर ते येणं जाणं करून मग बघणं त्यांचं प्रेम नंदीवरचं, मग अशी ओळख झाली. म्हणजे ओळख म्हणजे घरचा संबंधच, असे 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 मग घरचा संबंध होत गेला.
बघा मित्रांनो, एक बैल एक नंदी, शंकरा नंदी आहे मित्रांनो, कोणाची कुठं ओळख घडवील. आणि कसं हीच प्रेम आहे. आणि हा म्हणजे कसं होतं, अनेक लोकांना म्हणजे बिनजोड बिनजोड ही म्हणजे एक प्रकारे ईर्ष्येचा खेळ होता. बिनजोड पेक्षा लोकांना इकडचा खेळ आवडायला लागला ही.